शेअर मार्केट खरंच कसं काम करतं? फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय? अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारील पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्शियल वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीजचा मार्गदर्शक असण्यासाठी येथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि मार्केट मित्रच्या आजच्या एपिसोडमध्ये स्वागत. मी भाग्यश्री आणि आज आपण एका अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी आपल्याला दरवर्षी करावी लागते, पण काहीसे गोंधळात टाकणारे वाटते. होय, आज आपण आपले इन्कम टॅक्स रिटर्न्स किंवा ITR भरण्याबद्दल सर्व काही शिकणार आहोत. सर्वप्रथम चला पाहूया की ITR भरणे का महत्त्वाचे आहे. ITR भरणे ही केवळ पालनासाठीच नाही तर आर्थिक पारदर्शकता आणि राष्ट्राच्या विकासात योगदान देण्यासाठीही आहे. हे आपल्याला आपले उत्पन्न ट्रॅक करण्यास, रिफंड्स क्लेम करण्यास आणि कर्जासाठी सुरक्षितता देखील मिळवून देते. याशिवाय हे आपल्या आर्थिक रेकॉर्डसाठी एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. हे समजून घ्या की हे एक बँक पासबुक सारखे आहे, पण एका खात्याचे नव्हे तर आपल्या संपूर्ण आर्थिक पाऊलखुणा ट्रॅक करते, जे सर्व काही ऑर्डरमध्ये ठेवून भविष्यातील अडचणी टाळण्यास मदत करते. पुढे तुम्हाला वाटेल, ITRचे इतके वेगवेगळे प्रकार असताना मी कोणता फाईल करावा? चला विविध प्रकारच्या ITR फॉर्म्सबद्दल जाणून घेऊ आणि तुमच्यासाठी योग्य कोणता आहे हे शोधूया. भारतातील आयकर विभागाने उत्पन्नाच्या स्वरूप आणि रकमेनुसार व गुंतवणूकदारांच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या ITR फॉर्म्सची निश्चिती केली आहे. आता चला सर्वात सामान्य ITR फॉर्म्सवर एक झटपट नजर टाकू. ITR 1 किंवा सहज हा त्या व्यक्तींसाठी आहे ज्यांचे उत्पन्न 50 लाखांपर्यंत असते, जे पगार, एक घर मालकीची संपत्ती, इतर स्रोत, व्याज इत्यादी आणि 5,000 पर्यंतच्या शेती उत्पन्नापासून आहे. ITR 2 हा त्या व्यक्तींसाठी आहे ज्यांना व्यवसाय किंवा व्यावसायिक उत्पन्न नसते, पण भांडवली नफा, एकाहून अधिक घरमालकीची संपत्ती आणि इतर स्रोतातून उत्पन्न असते. हा फॉर्म सामान्यतः स्टॉक मार्केटच्या नफ्यासाठी वापरला जातो. ITR 3 हा त्या व्यक्तींसाठी आहे ज्यांचे उत्पन्न स्वतःच्या व्यवसायातून किंवा व्यावसायिकतेतून येते. तसेच भांडवली नफा, अनेक घरमालकीच्या संपत्ती इत्यादीतून उत्पन्न असते. ITR 4 किंवा सुगम हा त्या व्यक्तींसाठी आहे ज्यांचे एकूण उत्पन्न 50 लाखांपर्यंत असते आणि त्यांचे उत्पन्न व्यवसाय आणि व्यावसायिकतेतून 44 AD, 44 ADA किंवा 44 AE अनुभागांतर्गत गणना केलेले असते, अर्थात प्रिझम्प्टिव्ह उत्पन्न. विविध प्रकारच्या ITR फॉर्म्सची मूलभूत माहिती आता तुमच्याकडे असल्यानंतर चला तुमच्या स्टॉक मार्केट रिटर्नसाठी योग्य ITR निवडण्याबद्दल बोलू. कल्पना करा की तुम्ही एक बुफे जेवणार आहात आणि प्रत्येक डिश एक वेगळ्या प्रकारचे उत्पन्न प्रतिनिधित्व करते. आता तुमच्या चवीनुसार तुम्ही केवळ साधे जेवण म्हणजेच भात आणि डाळ घेऊ शकता, ज्यामुळे तुमची प्लेट सरळ आणि अतिशय सोपी पचण्यासाठी बनते. पण जर तुम्ही सर्व काही चाखले असेल तर तुमची प्लेट एक विशाल मिश्रण बनते आणि तुमच्या पोटाला ही जटिल अन्नांची मिश्रण पचवण्याचे काम सोपवले जाते. आता या उदाहरणाप्रमाणे जर तुमचे एकमेव उत्पन्न स्रोत म्हणजे पगार असेल तर ITR भरणे फार सोपे जाते. पण जर तुमची अनेक उत्पन्न स्रोते असतील तर योग्य ITR निवडणे थोडे कठीण होऊ शकते. आता स्टॉक मार्केटमधून उत्पन्न कसे काम करते यावर प्रकाश टाकूया. जेव्हा तुम्हाला स्टॉक मार्केटमधून उत्पन्न येते ते मुख्यतः दोन प्रकारांमध्ये वर्गीकृत केले जाते. एक, भांडवली नफा किंवा कॅपिटल गेन्स. हा स्टॉकच्या विक्रीतून मिळालेला नफा आहे. तो अल्पकालिक, एका वर्षापेक्षा कमी वेळेसाठी ठेवलेला किंवा दीर्घकालिक, एका वर्षापेक्षा अधिक वेळ ठेवलेला असू शकतो. व्यवसाय उत्पन्न. जर स्टॉक्समध्ये व्यापार हे तुमचे मुख्य व्यवसाय असेल आणि तुम्ही सक्रिय किंवा पूर्ण वेळ व्यापारी असाल तर व्यापार उत्पन्न हे व्यवसाय उत्पन्न म्हणून विचारले जाते. त्यामुळे ज्यांना भांडवली नफ्यातून उत्पन्न मिळते त्यांच्यासाठी बहुतेक वेळा ITR 2 हा योग्य फॉर्म असतो. मात्र जर तुम्ही व्यापारी असाल आणि व्यापारात मोठ्या प्रमाणावर आणि वारंवार व्यवहार करत असाल तर तुम्हाला ITR 3 भरणे आवश्यक असू शकते. एक गोष्ट लक्षात ठेवण्याची आहे की सर्व व्यवहारांची खरेदी आणि विक्रीच्या तारखा, रकमा आणि संबंधित खर्चांची अचूक नोंद ठेवणे आवश्यक आहे. हे तुम्हाला तुमचे नफे किंवा तोटे योग्यरित्या गणना करण्यास आणि तुमचा ITR योग्यरित्या भरण्यास मदत करेल. आता एकदा तुम्ही ITR निवडला आणि आवश्यक असलेल्या सर्व रेकॉर्ड आणि व्यवहारांची माहिती उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही ITR भरण्याची प्रक्रिया सुरू करू शकता.
या ITR भरण्याच्या स्टेप्स आहेत. 1. सर्व आवश्यक दस्तऐवज गोळा करा. तुमचे PAN card, Aadhaar card, bank statement, form 16 जर लागू असेल आणि तुमच्या स्टॉक व्यवहारांची तपशीलवार माहिती समाविष्ट करा. 2. तुमच्या उत्पन्न स्रोतांवर आधारित आणि स्टॉक मार्केट उत्पन्नाच्या प्रकारावर आधारित योग्य ITR form निवडा. सामान्यतः ITR 2 किंवा ITR 3. Income tax e filing पोर्टलवर नोंदणी करा किंवा लॉग इन करा. तुमची वैयक्तिक माहिती, उत्पन्न तपशील, कपात आणि टॅक्स भरलेली माहिती भरा. तुमचे भांडवली नफे योग्यरित्या नोंदवा. भरलेल्या सर्व तपशिलांचे काळजीपूर्वक पुनरावलोकन करा. एकदा सत्यापित झाल्यानंतर तुमचा ITR submit करा आणि आधार OTP, net banking किंवा इतर उपलब्ध पद्धतींद्वारे ई व्हेरीफाय करा. 6. यशस्वी सबमिशन नंतर पावती डाउनलोड करून तुमच्या रेकॉर्डसाठी ठेवा. तुमचा ITR भरणे थोडे कठीण वाटू शकते, परंतु योग्य माहिती आणि काळजीपूर्वक दस्तऐवजीकरणासह हे व्यवस्थित करणे शक्य आहे. हे जिग्सॉ पझल जुळवण्यासारखे आहे. एकदा सर्व तुकडे योग्य ठिकाणी असल्यानंतर चित्र स्पष्ट होते. सारांशात, तुमच्या स्टॉक मार्केट रिटर्नसाठी योग्य ITR भरणे हे कर नियमांचे पालन करण्याची खात्री करते आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संघटित ठेवते. हे तुमचे आर्थिक घर सुव्यवस्थित ठेवण्यासारखे आहे, भविष्यातील कोणत्याही तपासणी किंवा संधीसाठी तयार. आजच्या एपिसोडमध्ये इतकेच. मला आशा आहे की या एपिसोडमध्ये तुमच्या आवडत्या भाषेत तुम्हाला स्टॉक मार्केट रिटर्नसाठी कोणता ITR भरावा हे स्पष्ट केले आहे. जर आजचा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अधिक मैत्रीपूर्ण चर्चांसाठी ऐकत रहा. आमच्या पुढच्या एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण स्टॉक मार्केटमध्ये अधिक खोलात जाऊन गुंतवणूक आणि व्यापाराबद्दल अधिक शिकणार आहोत. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळीपर्यंत happy investing. Investments in securities markets are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.